नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बांबू लागवडीसाठी जे हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान शासन देणार आहे त्याबद्दलची सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन शासकीय योजनांची माहिती आपल्यालासुद्धा ताबडतोब मिळेल. मित्र हो, 27 जून 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड अंदाजपत्रकास मान्यता देण्याबाबतचा GR म्हणजे शासन निर्णय काढलेला आहे. आणि हा GR किंवा बांबू लागवड करण्यासाठीचं जे अनुदान आहे 7 लाख रुपये 4646, तर ते कोणकोणत्या गोष्टींसाठी आणि कशा प्रकारे दिलं जाणार आहे याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी जे अंदाजपत्रक दिलेलं आहे त्याप्रमाणे शासनाने सर्व यंत्रणांना कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण ते प्रपत्र डायरेक्ट पाहूयात. तर या ठिकाणी बांबू लागवड जी आहे ती 3 बाय 3 मीटरवर करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तसेच रोपांची हेक्टरी संख्या 1111 एवढी असणार आहे आणि त्यासाठी खड्डे जे खोदायचे आहेत ते 0.60 मीटर 0.60 मीटर बाय 0.60 मीटर आकाराचा खड्डा खोदून त्यात आपण बांबूची रोपे लागवड करणार आहोत. मजुरीचा दर जो आहे तो प्रतिदिन 297 रुपये धरण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी कामाचा तपशील आणि त्यानुसार या ठिकाणी अनुदान रक्कम जी आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. पूर्व लागवड पूर्व कामे आहेत, त्यामध्ये जमीन तयार करण्यासाठी 30 दिवसांचं मनुष्यबळ 1 हेक्टर क्षेत्रासाठी पकडण्यात आलेलं असून सरासरी 8,910 रुपये मजुरी आणि त्यासाठीचं साहित्य 1100 रुपये अशी 10,010 रुपये रक्कम जमीन तयार करण्यासाठी, माती परीक्षणासाठी 7,500 रुपये, तसंच खड्डे खोदकाम करण्यासाठी 138.88 मनुष्य दिवस गणण्यात आलेले असून त्यासाठी 41,245 रुपये, कुंपणासाठी 60 दिवस मनुष्यबळ त्यासाठी 17,820 रुपये आणि साहित्यासाठी 5,500 रुपये असे 23,320 रुपये. म्हणजेच लागवडपूर्व कामांसाठी एकूण 82,075 रुपये हे अनुदान स्वरूपात मिळणार आहेत. आता प्रथम वर्षातली कामे माती आणि खत मिश्रणाने खड्डे भरून घेणे यासाठी जवळपास 51,674 रुपये, रोपांची किंवा कलमांची किंमत 1111 म्हणजे 1111 रुपये प्लस 10% मराळीची रोपे म्हणजेच 111 रोपे, 40 रुपये प्रति कलम या दराने 48,880 रुपये रोपांसाठी, लागवड करण्यासाठी 32,996 रुपये, नांग्या भरण्यासाठी 3,299 रुपये, खते देणे, औषधे फवारणी किंवा कीटकनाशकांची फवारणी 15,019 रुपये, निंदणी करण्यासाठी 32,996 रुपये, पाणी देण्यासाठी 33,225 रुपये आणि इतर संकीर्णासाठी 9,636 असे एकूण 2,27,728 रुपये हे आपल्याला प्रथम वर्षाच्या कामांसाठी मिळणार आहेत. द्वितीय वर्षातील कामे: मर अळी भरण्यासाठी 5,555, येथे 10% मर धरण्यात आलेली आहे, त्यासाठी 5,555 रुपये, नांग्या भरण्यासाठी 3,299 रुपये, खते देण्यासाठी 63,336 रुपये, निंदणी 32,996 रुपये, पीक संरक्षणापोटी 8,667 रुपये, पाणी देण्यासाठी 32,996 रुपये, इतर संकीर्ण 9,556 रुपये असे एकूण द्वितीय वर्षासाठी 1,56,407 रुपये अनुदान हे असणार आहे. तर तृतीय वर्षासाठी खते देण्यासाठी 78,505 रुपये, निंदणीसाठी 32,996 रुपये, पीक संरक्षणासाठी 8,667 रुपये, पाणी देण्यासाठी 32,996 रुपये, इतर संकीर्ण 9,636 रुपये असे एकूण तृतीय वर्षासाठी 1,62,803 रुपये. तर चतुर्थ वर्षासाठी निंदणीसाठी 32,996 रुपये, पाणी देण्यासाठी 32,996 रुपये, इतर संकीर्ण 9,636 असे एकूण चतुर्थ वर्षासाठी 75,629 रुपये अनुदान हे बांबू लागवडीसाठी शासनाकडनं देण्यात येणार आहे. आता या ठिकाणी आपण जर टोटल रक्कम जर बघितली तर ती जवळपास 7,04,646 रुपये होत आहे. यासाठी आपण लागवडपूर्व कामांसाठी 82,075 रुपये, प्रथम वर्षाच्या कामांसाठी 2,27,728 रुपये, द्वितीय वर्षातील कामांसाठी 1,56,407 रुपये, तृतीय वर्षातील कामांसाठी 1,62,803 रुपये, तर चतुर्थ वर्षातील कामांसाठी 75,629 रुपये असे एकूण 7,04,646 रुपये मित्र हो महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. प्रत्येक विभागातल्या किंवा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क साधायचा आहे किंवा आपल्या गावामधील कृषी सेवक असतील यांच्या माध्यमातून या बांबू लागवडी अनुदानाचा किंवा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड योजनेचा आपण अनुदानाचा फायदा घ्यायचा आहे आणि मोठ्या प्रमाणावरती बांबू लागवड करून आपला आर्थिक प्रगती साधायची आहे. मित्रो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांशी हा व्हिडिओ, शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲप, फेसबुक तसंच इंस्टाग्राम अशा सोशल माध्यमांमधून आपण पोहोचवा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना बांबू लागवड अनुदानाबद्दलची माहिती मिळेल आणि ते सुद्धा बांबू लागवड अनुदानाचा फायदा घेऊ शकतील. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.